ती त्यांनी निवेदली आपल्या शिष्यवर्गाचे वैदिक ब्राह्मण.
वर्धा नागरिक संतांच्या पारायणाचा असाही कुंभमेळा. श्री संत गजानन महाराजांचे जागतिक पारायण. वर्धाच्या सर्कस मैदानावर श्री संत गजानन महाराजांच्या जागतिक पारायण सोहळ्यात हजारो भाविक सहभागी झाले आहेत. या सोहळ्यात मोठ्या संख्येने वर्धा तसेच इतर जिल्ह्यातून भक्त पोहोचले. टाळ मृदंगाच्या गजरात पालखी सोहळा आटोपल्यावर रविवारी दुसऱ्या दिवशी जागतिक पारायणाला सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील महिला व पुरुष वर्ग या पारायण सोहळ्यात सहभागी झाले आहे. श्री संत गजानन महाराज जागतिक पारायण सेवा समितीने याचे आयोजन केले आहे. विदर्भातील अमरावती, यवतमाळ, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यातील भाविक देखील येथे पोहोचले आहे. संत गजानन महाराजांवर चित्रपट करण्यात आला होता. या चित्रपटात ज्या अभिनेत्याने महाराजांची भूमिका सादर केली ते अभिनेता देखील या पारायणात सहभागी झाले आहे. हा जागतिक पारायण सोहळा साजरे करण्याचे हे नववे वर्ष आहे. येथील समितीच्या वतीने दरवर्षी पारायण घडवून आणण्यासाठी प्रयत्न केले जातात. मनस्वी आनंद, आरोग्य व समाधान देणारे हे पारायण श्री संत गजानन महाराजांच्या भक्तीसाठी केले जात असून भाविक यांचा लाभ घेत आहे.
जागतिक पारायण समितीच्या वतीने दरवर्षी आयोजित केलेला हा पारायण सोहळा हजारो भाविक भक्तांच्या संख्येने या ठिकाणी वर्धा जिल्ह्यातूनच नव्हे तर अमरावती, यवतमाळ, नागपूर, गोंदिया आदी विदर्भातील सर्व भाविक भक्त या वर्धेच्या रामनगर परिसरामध्ये सर्कस ग्राउंडला हा पारायण सोहळा अतिशय भव्य प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा होतो आहे. आज तब्बल 6 ते 7 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये हा पारायण सोहळा या ठिकाणी होत आहे. जवळजवळ 7,000 लोक या पारायणाला या ठिकाणी बसलेले आहे. ज्याप्रमाणे प्रयागला आज कुंभमेळा मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे, तसा आज वर्धेमध्ये एक समर्थ गजानन महाराजच्या भक्तांचा हा पारायण स्वरूपातला हा भव्य कुंभमेळा या ठिकाणी साजरा होतो आहे. यातून येणारा हा जो आलेला आहे 25 वर्ष, 2025 साल, हे आपल्या सर्वांचं सुखा समाधानाचं, आनंदाचं, समृद्धीचं आणि उत्तम आरोग्याचं राहो, हीच मात्र समर्थांच्या चरणी सार्वत्रिक आणि सामूहिक पारायणातून या ठिकाणी ही समर्थ महाराजांचे हे सेवक या ठिकाणी प्रार्थना करतायत आणि पारायणातून आपलं भविष्य, आपलं जीवन हे आनंदमयी राहावं, हीच मात्र या पारायणाच्या माध्यमातून सर्व भक्त या ठिकाणी महाराजांच्या चरणी पुष्प समर्पित करतायत.
क्योंकि आज के ये इस बार का 9वां साल है और यदि बाबा माऊली की आगे रही इच्छा तो उसको हम आगे एक्सटेंड करेंगे. आज के हमारे जागतिक पारायण का स्पेशल आकर्षण है, जिस इंसान ने गजानन महाराज का पिक्चर बनाया है वो उनका नाम नरेश बाबू भुतड़ा है. और जिस इंसान ने अभिनेता का रोल किया है गजानन महाराज के रूप में, वो भी इस पारायण में अभी करीबन 1 घंटे में उपस्थित रहने वाले हैं. वो हमारे पारायण का स्पेशल आकर्षण रहने वाला है.
श्री संत गजानन महाराज संस्थान शेगाव इथे जसं दरवर्षी म्हणजे रोज जसं पारायण होतं, ते शशिकांत पोकळे महाराजांनी नवीन वर्षाच्या दुसऱ्या रविवारी 2017 पासूनची ही संकल्पना चालू केली. ते 2017 पासूनचं आजचं हे 9वं वर्ष आहे. आज इथेच नसून संपूर्ण जगामध्ये जिथे अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया जिथे कुठे आपले हिंदू भाविक असेल तर आज त्या ठिकाणी गजानन महाराजांचं पारायण या वेळेसवर चालू आहे. हे सकल 9वं वर्ष चालू आहे. जागतिक सामूहिक पारायणाची संकल्पना अशी आहे की कोणी 8 जण, कोणी 10 जण, कोणी 12 जण, कोणी 20 जण असे करतात, पण जास्तीत जास्त लोकांनी ह्या पारायणाला येऊन जिथे उपस्थित असलेला आपला एक सोडून बाकी सगळ्याचं पुण्य कमाव ही सामूहिक पारायणाची संकल्पना आहे.